मैदानासाठी ज्यांनी आर्थिक सहकार्य केलं त्या सर्वांचं या ठिकाणी या ठिकाणी या कुस्ती मैदानासाठी सन्माननीय विश प्रकाश चौक तहसीलदार मीरा भाईंकर यांनी नाव नसलेल्या पैलवानांनी कृपया कपडे घाला पैसे मिळणार नाही गावातले पंच काय सगळे बाहेर चला गोंदवडे गावातील सगळे पंच बाहेर चला सगळे आजोबात कुसुराव दाखवले बाहेरचे पंच लावले जातील इथून पुढे गोंधळ गावातील पंच आजिबात कुस्त्या दाखवणे इथून पुढच्या कुस्तीसाठी बाहेर गावचे पंच नेमले जातील

शंकर तर आलेला आहे मलौरीचा धनराज चव्हाण धनराज चव्हाण वाई तयारी करून यायचं पण युवान जाधव हात वरती कार आणि अमर पाटील अधिकृती लागते जीवन जाधव याच होता गुनवऱ्याचा पहिल्यांदा इकडे लक्ष द्या हे मैदान नेमलेल्या पक्षांचं मैदान आहे ज्यांच्या पुस्तक आहेत त्यांची पोस्टरवरती नाव आहेत आमच्याकडे लिस्ट आणि त्याची पाकिटं भरलेली थी आहेत दुसरी पुढील कपडे काढू नका पुणे वाचना येईल माझ्या गावातल्या गावातला परवासूच नाही रावळा मित्र मंडळी चालणार नाही पैसे पटवले कोणाला पाहुणा माझ्या गोष्टी लावा तसं गोष्ट नाही द्या नेमलेल्या पुस्तकांचं जेंगे मैदान आहे नेमलेल्या पुस्तक आहेत त्यांची पाकिटं भरलेली आहेत बेगर नावाच्या पैलवा पाकिट मिळणार नाही उघड म्हणू नका मिळायचं ओंकाल तांबे बारामती विजयी मुंबई महापौर केली भारत मध्ये